मित्रांनो, कर्जमाफीची पहिली यादी जी की अठरा ते वीस जुलै दरम्यान लागणार आहे आणि त्याच्यामध्ये काही जिल्ह्याचं पात्र म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ अकरा ते बारा जिल्ह्यांना त्याच्यात पात्रता देण्यात आलेली आहे. आणि पहिली यादी जी आहे की अठरा ते वीस जुलै दरम्यान लागणार आहे आणि ते किती लाखापर्यंतची आहे हे पण आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी डिटेलमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. कारण की गेल्या काही काळात दीड लाखापासून ते दोन लाखापर्यंत चर्चा खूपच जास्त चर्चेत होत्या, परंतु अद्याप किती लाखापर्यंतची कर्जमाफी आहे आणि कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे, कोणते शेतकरी त्याच्यातून अपात्र केले जाणार आहे, हे सर्व काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि त्याबरोबर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहता Yogesh Pable two point zero आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण सर्वांना माहिती की मागच्या गेल्या काही काळापासून कर्जमाफी संदर्भातील बऱ्याच काही चर्चा होऊ लागल्या. त्याच्याच माध्यमातून राज्य शासनाने एक ठोस भूमिका आता गेल्या पावसाळी अधिवेशनाच्या काही दिवसापूर्वीच घेतली होती आणि कालच्या एका बैठकीमध्ये त्यांनी एक अशी भूमिका पार पाडलेली आहे, म्हणजे की राज्यातील शेतकऱ्यांना जवळजवळ दीड लाखापर्यंतच्या सरसकट कर्जमाफीची घोषणा त्यांनी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अद्याप त्याचा जी आर अजून निघाला नाही, परंतु लवकरातच त्याचा जी आर आता निघणार आहे, जी आर त्याचा निर्गमित होणार आहे. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दीड लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. आता विषय असा येतो की कितव्या सालातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे आणि कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की तेच शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे ज्यांनी समज दोन हजार एकवीस बावीस किंवा सॉरी मित्रांनो दोन हजार सोळा सतरापासून जे लोन घेतलेलं होतं ते पण शेतकऱ्यांना त्याची पात्रता बसणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला असता तर मागील सरसकट म्हणल्यापेक्षा म्हणजेच की दीड लाखावरील कर्जमाफी मागील स सोळा सतरापासून ते अठरा एकोणीसपर्यंत किंवा वीस एकवीस बावीस तेवीसपर्यंतचं सरसकट दीड लाखापर्यंतचं कर्ज याच्यात माफ होणार आहे. जर कधी तुमचं दोन लाखापर्यंतचं पण लोन असलं कोणत्याही बँकेचं घेतलेलं तर याच्यात ते मान्यता देण्यात येणार नाही, कारण की दोन लाखावरील कर्जमाफीला अद्यापही मान्यता शासन मान्यता नाही. फक्त दीड लाखापर्यंतचं सरसकट याच्यात कर्ज माफ केलं जाणार, तुमचा दीड लाखापर्यंतचा सातबारा याच्यात कोरा केला जाणार आहे. आणि बहुतांश शेतकरी म्हणजेच की कर्जात बुडून खूप म्हणजेच की हे झाल्यामुळे अडचणीत आल्यामुळे त्या शेतकऱ्यांना परत दुबार लोन देण्याचे पण शासनाने ठरवलेले आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना दुबार लोन भेटू शकते आपण संदर्भात घेऊया. ज्या शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा होईल त्या शेतकऱ्यांना परत दु दुबार लोन दिले दिलं जाणार आहे शासनाच्या माध्यमातून. अशा शेतकऱ्यांकरता म्हणजेच की राज्य शासनाने हा खूप मोठा ठराव केलेला आहे. दीड लाखापर्यंतचं सरसकट कर्ज म्हणलं की मागील जवळपास मागील चार ते पाच वित्तीय वर्षातील कर्जमाफी याच्या माध्यमातून होणार आहे. आता दोन लाखावरील काय झालं तर शेतकरी दोन लाखावरील कर्जमाफी अद्यापही कोणतीही घोषणा झाली नाही. आता ही जी कर्जमाफी होणार आहे कोणत्या योजनेअंतर्गत होणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, ही जी कर्जमाफी होणार आहे ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे, जी की दोन हजार सतरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पहिली एकदा जी राबवण्यात आलेली होती. त्याच्या माध्यमातून दीड लाखापर्यंतचं दोन लाखापर्यंतचं कर्जमाफी म्हणजेच की झाली होती. त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जवळजवळ पन्नास टक्के शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला होता, परंतु राहिलेले उर्वरित शेतकरी होते त्यांचे दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी केली. त्याच्यानंतर त्यांना जवळजवळ नव्वद ते ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला.
परंतु आता ज्यांचं पुनर्गठन आहे, आता यांचं पुनर्गठनवाल्यांचं काय होणार, पुनर्गठन पण त्याच्यात माफ केलं जाणार आहे की नाही, कारण की ज्या पण शेतकऱ्यांनी पुनर्गठन त्याचं केलेलं आहे अशा शेतकऱ्यांचं, तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, तुझं राहिलेलं मागील दोन ते तीन वर्ष वित्तीय वर्षातलं ते पण पुनर्गठित याच्यात माफ केले जाणार आहे. म्हणजेच की जर कधी तुम्ही एक ते दीड लाखापर्यंत तुमचं पुनर्गठन झालेलं असेल तर अशा शेतकऱ्यांचं पण याच्यात कर्जमाफी होणार आहे, त्यांचा पण याच्यात सातबारा नक्कीच कोरा केला जाणार. आता पहिली यादी कधी लागणार आणि किती कोणते कोणते जिल्हे त्याच्यात आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पहिली यादी अठरा ते वीस जुलै दरम्यान लागणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ अकरा जिल्हे त्याच्यात पहिल्या टप्प्यात राज्य शासनाने देण्याचं ठरवलं आहे. तर कोणते ते अकरा जिल्हे सविस्तर अगदी काही म्हणजे काही टायमात आपण ते जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील अकरा जिल्हे आहेत, जवळजवळ अकरा जिल्ह्यांकरता ती कर्जमाफीची पहिली यादी लागणार आहे. तर त्यात कोणते कोणते जिल्हे आपण सविस्तर जाणून घेऊया. नंबर एकला शेतकरी मित्रांनो बुलढाणा, नंबर दोनला आहे बीड, नंबर तीनला आहे अमरावती, त्याच्यानंतर चारला आहे सोलापूर, त्याच्यानंतर आहे नाशिक, धुळे, चंद्रपूर, नागपूर, अकोला, सातारा आणि सांगली. तर शेतकरी मित्रांनो हे सर्वात म्हणजे पहिल्या टप्प्यातील सर्वात अगोदरचे हे जिल्हे. आता राहिलेले उर्वरित जे जिल्हे यांची कधी होणार आहे म्हणजे यांच्याकरता दुसरी यादी कधी लागणार दीड लाखापर्यंतच्या कर्जमाफीच्या याच्यात आपण जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की हे पहिल्या टप्प्यातील आहे, दुसऱ्या टप्प्यातील जवळजवळ जुलै म्हणजेच की जुलै ते ऑगस्टच्या एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत किंवा दहा ऑगस्टपर्यंत किंवा पंधरा ऑगस्टपर्यंत दुसऱ्या टप्प्यातील राहिलेले उर्वरित जिल्ह्यांकरता ती यादी लागणार आहे. आणि याच्यात फक्त दीड लाखापर्यंतचंच कर्ज म्हणजेच माफीत होणार आहे. अद्याप आता जी आर आलेला नाही, परंतु काही दिवसातच म्हणजेच की काही टायमातच अगदी एक ते दोन दिवसात जी आर येणार आहे. तसं तर आपण ते जी आर आला की जी आरचा पण एक व्हिडिओ लेटेस्टमध्ये आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत, त्याकरता या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील तो व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला जाईल. तर शेतकरी मित्रांनो हेच होतं कर्जमाफी संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये.